हॅलो, मी बनवणार आहे मूग भजे. या ठिकाणी मी घेतलेले आहे लसूण, आलं, कोथिंबीर, एक वाटी मुगाचे पीठ आणि मिरची, लसूण आणि जिरे याचं वाटण करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी घालणार आहे बारीक चिरून एक कांदा. हे साहित्य सगळं आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. भजे आपण बेसन भजे जसे बनवते त्याप्रमाणे हे सगळं भिजून घ्यायचं आहे. त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, चिमूटभर ओवा आणि आपलं नेहमीचंच म्हणजे ती म्हणजे कोथिंबीर. चवीनुसार मीठ घालायचं. हे बॅटर छान भिजवून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये भजे बनवून घ्यायचे आणि अशा प्रकारे आपण सगळे भजे बनवून झाल्यानंतर बघा किती छान टेस्ट अशी भज्यांची येते. यामध्ये खाण्याचा सोडा किंवा काहीही टाकायची गरज नाही. तसेच हे भजे खूप छान खुसखुशीत आणि मऊ होतात. तुम्ही बघू शकता किती छान हे भजे तयार झाले आहे. बाय.